बातमी आता अशोक चव्हाणांच्या tweet ची आहे. मी राजीनामा दिला असं tweet अशोक चव्हाण यांनी केलंय. काही वेळापूर्वीच त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता, आमदारकीचा राजीनामा दिला होता आणि आता त्यांनी tweet करत या संदर्भातली स्पष्ट माहिती दिली आहे. मी राजीनामा दिलाय असं त्यांनी tweet करत माहिती दिलेली आहे. भोकर मतदारसंघाच्या आमदारकीचा राजीनामा दिलाय अशी माहिती त्यांनी दिली आहे. होय, मी राजीनामा दिलाय tweet करत चव्हाणांनी माहिती दिली आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी congress पक्ष सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते भाजपच्या वाटेवर आहेत अशा चर्चा येत होत्या. राजीनामा दिलाय याची त्यांनी आता tweet करत स्पष्टपणे माहिती दिली. भोकर मतदारसंघाच्या आमदारकीचा मी राजीनामा दिलाय, मी राजीनामा दिलाय अशी माहिती tweet करत अशोक चव्हाणांनी दिली. भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सदस्यत्वाचा मी राजीनामा दिलाय, राहुल नार्वेकर यांच्याकडे मी राजीनामा सुपूर्द केल्याचं त्यांनी tweet मध्ये म्हटलेलं आहे. सोबतच त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिलाय. ही सगळी माहिती त्यांनी आता अशोक चव्हाणांनी tweet करत स्पष्टपणे याची माहिती दिली आहे. काही वेळापूर्वीच आपण बघितलं होतं, अशोक चव्हाण यांनी पक्ष सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्या संदर्भात आता त्यांनी tweet करत स्पष्टपणे याची माहिती दिली.